फडणवीस साहेबांनी जे काय 2019ला सांगितलं होतं का मी पुन्हा येईन, आणि आज 2024ला त्यांनी जे काही स्वप्न होतं ती स्वप्न साकार करण्याचं काम maharashtraच्या जनतेने आणि विशेष करून सर्व आमदारांनी केलं, त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद.
कर्डिले साहेब, नगर जिल्ह्याने बरेच काही बदल या निवडणुकीमध्ये दाखवले, विशेषतः संगमनेरमधला पराभव बाळासाहेब थोरातांचा अमोल खताळांचा विजय कसं बघताय?
बाळासाहेब थोरातांचा तर हा पराभव निश्चित ठरलेलाच होता. त्याचं कारण असं आहे की आता इतक्या वर्ष सत्तेत राहिले, परंतु सत्तेत राहत असताना नगर जिल्ह्यात आणि maharashtraचं तर कुठलंच काम विकासाचं केलं नाही, परंतु ज्या मतदारसंघामध्ये 7 वेळाला विजय मिळवला त्या मतदारसंघामध्ये प्रत्यक्ष मला असं वाटतं कुठलाच विकास पाहायला मिळाला नाही आणि एक साध्या माणसाने, गरीब कुटुंबातल्या व्यक्तीने त्यांचा आज पराभव खरं वास्तविक पाहता पाहायला मिळण्याचं काम झालं. त्याचं एकच कारण आहे, आता राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वेळा मंत्रिपदाची त्यांना संधी मिळाली, परंतु संधीचा कुठल्याच प्रकारचा उपयोग करण्याचं काम झालं नाही, म्हणून प्रत्यक्षात त्यांचा पराभव आज पाहायला मिळण्याचं काम निश्चितपणे झालंय.
कर्डिले साहेबांना मंत्रिपदाची
आता हे नेते ठरवतील, पक्ष ठरवील. आता काय कर्डिले साहेबाला, आता मी माझे 6 टर्म झालेत, मी 6वी टर्म माझी आता विधानसभेचा आमदार म्हणून मी काम करतोय, त्यामुळे आता एखाद्या वेळेस नक्कीच नेते मंडळी माझा विचार करतील असा मला विश्वास आणि खात्री.
काही योगायोग किंवा मुहूर्त जुळून येईल असं वाटतंय का?
हा,
काही योगायोग किंवा मुहूर्त जुळून येईल असं वाटतंय का?
नाही, योगायोगचा नाही, माझा तसा जर पाहिलं तर अधिकार आहे, तो हक्क आहे, कारण माझी 6वी टर्म आहे, मी सिनियर आहे आणि मला संधी मिळावी ही माझी अपेक्षा आणि माझ्या मतदारसंघातल्या जनतेची सुद्धा निश्चितपणे ती अपेक्षा आहे.
कोळंबकर साहेब स्वप्न आहे, त्यांना काही शुभेच्छा आहेत का?
आता कोळंबकर साहेबांना आम्ही बरोबरच येतं, माझा फक्त 19ला पराभव झाला, नाहीतर मी 6 टर्म सलग विधानसभेचा आमदार म्हणून काम करतोय. Thank you.